Milind Gawde, Pooja Singhal, Dhiman Chakma, Paramjit Singh ही अशा काही IAS अधिकाऱ्यांची नावं आहेत जे अधिकारी व्हायच्या अगोदर आपल्या भाषणांमध्ये समाजसेवेचे गुणगान गात होते, पण नंतर पदावरती आल्यावर मोठ्या प्रमाणात लाच घेताना पकडले गेलेत. धीमन चाकमा यांनी तर घोषणाच केली होती की माझे स्वप्न नेहमीच देशासाठी काही मोठे काम करण्याचे होते, पण ओडिसातल्या धरमगड इथं उपसंचालक म्हणून कार्यरत असताना त्यांनी एका स्थानिक व्यापाऱ्याकडून 20 लाखाची लाच मागितली. त्यातला पहिला भाग म्हणजे 10 लाख ते स्वीकारताना पकडले गेले. शिवाय त्यांच्या सरकारी निवासस्थानावरून 47 लाख रोख रक्कम जप्त करण्यात आली. त्याचबरोबर पूजा सिंघल यांच्या घरातून 20 कोटी रुपये जप्त करण्यात आले. या सर्व अधिकाऱ्यांवर झालेले आरोप आणि त्यांचा उघडकीस आलेला भ्रष्टाचार हे सांगायचं तात्पर्य म्हणजे मोठी मोठी समाजसेवेची भाषणं करणारे सामान्य जनतेचा पैसा कसा लुटतात, परीक्षा पास होण्याअगोदर इंटरव्ह्यूमध्ये मारलेल्या मोठ्या मोठ्या बाता आणि नंतर उघडं पडलेलं पितळ, याच महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, तुम्ही पाहताय Digital Ranshing. जेव्हा हे अधिकारी देशातील सर्वात कठीण परीक्षा कष्टाने पास होतात तेव्हा समाजात प्रगती घडवून आणण्याची, लोकांचं भलं करण्याची, गरिबांसाठी काम करण्याची इच्छा ते आपल्या भाषणांमध्ये व्यक्त करतात. पण नंतर जसं ते आपल्या पदावर रुजू होतात तसा त्यांचा भ्रष्ट आणि भोंदूपणाचा प्रवास सुरू होतो. आपण एवढे सुशिक्षित, चांगलं वाईट माहीत असतानाही एवढा भ्रष्टाचार करावा का असा प्रश्न त्यांना नसेल का पडत? सर्वात पहिल्यांदा त्यांनी आयोगाला फसवलं, इंटरव्ह्यूमध्ये गोडगोड उत्तरं दिली, स्वतःची खोटी प्रतिमा आयोगासमोर मांडली आणि जसे काही परीक्षा पास झाले तसं त्यांना भ्रष्टाचार करण्यासाठी रान मोकळं सापडलं. पूजा सिंघल हिने 100 फेक कंपन्या रजिस्टर केल्या होत्या आणि त्या कंपन्या एका कंपनीला फंडिंग करत होत्या. ती कंपनी होती पूजाच्या नवऱ्याची. या फेक कंपन्यांकडून त्या एका कंपनीला 100 कोटी रुपये फंडिंग स्वरूपात दिले गेले होते. म्हणजे 100 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार पूजा सिंघलने केला. परमजीत सिंग पंजाबचे IAS अधिकारी आहेत. त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी पदोन्नतीसाठी लाच मागितली. प्रारंभिक आरोप आहे की 5 लाखाची मागणी केली होती आणि त्यांनी 2 लाख रुपये स्वीकारले. मिलिंद गावडे हे महाराष्ट्रातील आदिवासी कल्याण विभागात ॲडिशनल कमिशनर म्हणून कार्यरत असलेले अधिकारी. त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी आदिवासी शाळांच्या कर्मचाऱ्यांकडून प्रति व्यक्ती 1 लाखांपर्यंत लाच मागितली. हे निर्लज्जपणे लाच घेत सुटले आहेत. हा पैसा तुमच्या आमच्यासारख्या टॅक्स भरणाऱ्यांचा आहे आणि हे अधिकारी ते सर्रास लुटतात. भारतात भ्रष्ट अधिकारी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत तर ते पकडले का जात नसतील असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण सांगतो ऐका. 2016 ते 2019मध्ये भारत सरकारला जवळजवळ 2500 भ्रष्ट IAS अधिकाऱ्यांच्या तक्रारी मिळाल्या होत्या, परंतु त्यातल्या फक्त एक दोनच अधिकाऱ्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. यावरून आपल्या लक्षात येतं की हे IAS mafia कांड किती मोठ्या प्रमाणावर चालू आहे.
ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या तक्रारी करणार तरी कोण? त्यांचे वरिष्ठ आणि कनिष्ठही यात सहभागी असतात. जर आपण तोंड उघडलं तर आपलाही काळा कारनामा उघड होईल या भीतीने ते गप्प बसतात. आणि राहिला प्रश्न कारवाईचा, तर CBIला सरकारची परवानगी घ्यावी लागते, त्याशिवाय या अधिकाऱ्यांवर कारवाई करता येत नाही. कित्येक अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराचा तपास करण्याची परवानगी CBIने सरकारकडे मागितली होती, सरकारनं ती CBIला दिली नाही. याचा अर्थ असा होतो की काही प्रमाणात सरकारही या अधिकाऱ्यांना पाठबळ देतं. हे प्रशासन आणि सरकार दोघे मिळून सामान्य जनतेला लुटत आहेत. आपण बऱ्याच वेळा फक्त सरकारला, नेत्यांना दोष देत असतो की हे राजकीय पक्ष, राजकीय नेते अधिकाऱ्यांना त्यांच्या तालावर नाचवतात, त्यांना दबावाखाली ठेवतात, म्हणून अधिकाऱ्यांचे हात बांधलेले असतात. पण हे सर्वच अधिकारी धुतल्या तांदळाचे नाहीत हे आपण बघितलंच. हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच अधिकारी आहेत जे चोख काम करतात, भले त्यांची वर्षातून 2 वेळा बदली का होईना, नाहीतर बाकीचे सरकारच्या ताटाखालचे मांजर होऊन बसलेत. परीक्षा देऊन अधिकारी बनणे हे आयुष्यातलं अंतिम ध्येय नाही. परीक्षा पास होण्या अगोदर आपण दिलेल्या भाषणांशी आपण पद मिळाल्यावर किती सुसंगत आहोत याचा विचार करायला हवा. यांच्या हातात संविधानानं एवढी पावर दिली की ते एखाद्या ओसाड गावाचं नंदनवन बनवू शकतात, लोकांना विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देश प्रगतीपथावर नेऊ शकतात. जर हे असेच जनतेला लुबाडत राहिले तर अभ्यास करणाऱ्या पोरांचं हे मोटिवेशन कसं बनू शकतील? हे भ्रष्टाचाराचा हेतू घेऊन पदावर रुजू होणाऱ्यांसाठी मात्र नक्की प्रेरणा बनतील. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.